Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. देशातील पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे एक्कावन्न खासदार गुन्हेगार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गंभीर गुन्ह्यांच्या प्रकरणात अडकलेल्या आणि तीस दिवसांपेक्षा अधिक दिवस कोठडीत असलेल्या मंत्री आणि मुख्यमंत्री आदींना पदावरून काढून टाकण्याची तरतूद असणारं विधेयक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत मांडलंय. या निमित्तानं राजकारणातील गुन्हेगारी आणि गुन्हेगारीतून राजकारण हा मुद्दा देशभर चर्चेत आला आहे. नगरसेवक, झेडपी मेंबर, आमदार, मंत्री तसंच खासदार मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी पार्श्वभूमीचेच असतात. याला सर्वच पक्ष कारणीभूत आहेत. मनी पॉवर आणि मसल पॉवर असणाऱ्यांनाच तिकीटं दिली जातात. देशात पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी तब्बल दोनशे एक्कावन्न खासदार हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. यातील एकशे सत्तर खासदारांवर खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, महिलांचं शोषण करणं आदी गंभीर प्रकारचे गुन्हे आहेत. या पार्श्वभूमीवर लोकसभेत सादर झालेलं हे नवीन विधेयक राजकारणातील गुन्हेगारी कितपत कमी करेल की याचा सत्ताधारी गैरवापर करतील याबाबत तर्कवितर्क सुरू झाला आहे. अतिशय खराब झालेला Solapur शहरातील सम्राट चौकातील प्रभाकर महाराज मंदिरासमोरील रस्ता दररोज खोदला जातोय. वाहनधारकांचे प्रचंड हाल. बैलपोळ्याचा सण Solapur जिल्ह्यात उत्साही वातावरणात झाला. अनेक ठिकाणी बैलांची काढली मिरवणूक. Maharashtra ला नवी दिशा देण्यासाठी सज्ज झालेल्या लढाऊ कार्यकर्त्यांची वैचारिक जडणघडण घडवण्यासाठी कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे Maharashtra राज्यस्तरीय तीन दिवसीय अभ्यास शिबिर Solapur आत उत्साही वातावरणात सुरू. Solapur पुणे महामार्गावर शेटफळ गावाजवळ दुचाकीला अज्ञात वाहनाची जोरदार धडक, एक तरुणाचा जागीच मृत्यू. मतदार याद्यांबाबत आमचा अभ्यास सुरू, दोन तीन आठवड्यात निवडणूक आयोगाला पुरावे देणार, शरद पवार यांनी दिली माहिती.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two, and six three double nine double eight eight two double two.
Radhakrishnan राज्यपाल असताना झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन यांना त्यांच्या राजभवनात अटक झाली होती. त्यामुळे त्यांना पाठिंबा देणं आमच्यासाठी शक्य नसल्याचं शरद पवार यांनी केलं स्पष्ट. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून सत्ताधाऱ्यांमध्येच वाद. छगन भुजबळ यांच्या नावाला शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांचा विरोध. अजित पवार म्हणाले, पालकमंत्रीपदाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. गणेशोत्सवासाठी भजनी मंडळांना भजन साहित्य खरेदीसाठी पंचवीस हजार रुपयांचं अनुदान मिळणार. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची घोषणा. तेवीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्याचं केलं आवाहन. भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी पुढील आठवड्यात अल्जेरियाला भेट देणार. ऑपरेशन सिंदूर नंतर त्यांचा हा पहिलाच परदेश दौरा असणार आहे. पकडलेल्या कुत्र्यांना नसबंदी करून सोडावं. धोकादायक कुत्र्यांवर घातली बंदी. पकडण्यापासून रोखल्यास पंचवीस हजारांचा दंड.
Kaizen Honda घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान. कोल्हापूरच्या धर्तीवर विशेष पॅकेज द्यावं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली कृषी मंत्र्यांकडे मागणी. राज्यातील महापालिकांची प्रभाग रचना सोमवारी प्रसिद्ध होणार. राज्य आयोगाकडून निवडणूक कामाला वेग. सरकारी निधीचा गैरवापर केल्याच्या आरोपावरून श्रीलंकेचे माजी राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे यांना लंडन इथून करण्यात आली अटक. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांसह सतरा पुरुष कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा घेतला लाभ. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं. म्हणाले, देवेंद्र फडणवीस चांगलं काम करत असून त्यांचा साधेपणा मला आवडतो.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यात शालार्थ आयडी घोटाळ्याची राज्यव्यापी चौकशी करण्यासाठी एसआयटीला राज्य सरकारची परवानगी. नागपूरमधील एसआयटी आता राज्यभरातील या घोटाळ्याचा तपास करेल. उपराष्ट्रपती पदासाठी दौंडमधील उमेश म्हेत्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केला सादर. सभागृहात पत्ते खेळत असतानाचा माजी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी रोहित पवारांना मानहानीची नोटीस. केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतला असून या अंतर्गत आता जीएसटीचे पाच टक्के आणि अठरा टक्के दोनच स्लॅब असणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.